भंडारा शहरातील मेंढा परिसरात भृशुंड गणेश मंदिर आहे. या मंदिरात सातशे वर्षापूर्वी हनुमान मूर्तीची स्थापना करण्यात आली. विशालकाय वृक्षाच्या खाली या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. मात्र कालांतराने तो वृक्ष कोलमडला किंवा त्याची कटाई करण्यात आली. तेव्हापासून ही हनुमानाची मूर्ती बिना छताने उभी आहे. हनुमानाची मूर्ती गदाधारी असते. मात्र भंडाऱ्यातील या मूर्तीच्या हातात गदा नाही तर कमरेला कट्यार आणि शेपटीवर शंकरजींची पिंड असून एका हातावर चंद्राची कोर आहे. हातात गदा नसलेली हनुमानाची मूर्ती आहे. ही क्षत्रिय जागृत हनुमान मूर्ती म्हणून ओळखली जाते. या मूर्तीला अनेक हनुमान भक्तांनी छत किंवा स्लॅब टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र आजपर्यंत कुणीही यात यशस्वी झाले नाही. हनुमान मूर्तीची उंची दरवर्षी वाढत असते अशी श्रद्धा इथं येणाऱ्या भक्तांची आहे.
हे हनुमंताची मूर्ती जी आहे हे सातशे वर्षापूर्वीची आणि गिरी गोसाई वंशाच्या हाताने स्थापन झालेली आहे. अशी मूर्ती म्हणजे महावीर हनुमानाची मूर्ती अशी मी तर माझ्या लक्षामध्ये आला नाही का भारतामध्ये आहे, अशी कुठेही मूर्ती नाही आहे. हे मूर्ती म्हणजे क्षत्रिय वंशासारखी मूर्ती आहे, ज्याच्या मांडीमध्ये कट्यार आहे, शेपूटमध्ये आपलं काय म्हणतात शिवलिंग आहे, हातामध्ये सूर्य आहे, पायाखाली कीचक नावाचा जो राक्षस आहे तो राक्षस आहे. त्याच्यावर या मूर्तीच्या वर छत टाकण्याचा प्रयत्न केला पण तो असफल झाला. असा वाटते का रात्रभरामध्ये कोणी बाजूला काढून ठेवला अशासारखा तो आहे मु छत. आता त्याच्यानंतर हे जे आता संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाने कधी आता त्याच्याबद्दल विचार केलेला नाही आहे. आता जो उत्सव असते त्या उत्सवामध्ये आम्ही तात्पुरता कापडी छत त्याच्यावर टाकतो, पण त्याच्यामुळे ते थोडी जागा खुली ठेवतो. मूर्ती जागृत असल्यामुळे लोकांच्या म्हणजे मनोकामना पूर्ण होतात आणि अशा कार्यक्रमाला लोकांची गर्दी असते.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.